So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉग मध्ये. सो यात्रा सगळी संपली आणि आता आमच्या लग्नाची घाई चालू झाली आहे. सो लग्नाच्या तयारीसाठी आता आम्ही आलोय हॉल बघायला. ॲक्च्युली हॉल सगळा फिक्स झालेला आहे. सो फक्त आता बघायचं आहे की मुला मुलीची एंट्री वगैरे कसं ठेवायची, काय करायचं ते सगळं मॅनेज करायचं आहे. सो त्याच्यासाठी मॅडम, मी आणि दिदी आलोय आता हॉल बघायला खेडला. सो आणि त्याच्यानंतर थोडी छोटी मोठी काहीतरी खरेदी राहिली आहे करायची, म्हणजे घरी फॅन वगैरे, आता गरमी पण जास्त वाढली आहे. सो त्या सगळ्या गोष्टी आहेत. सो चलो आता let's go. Guys, हे आहे भरण्यातलं काळकाई मंदिर, जे की तुम्हाला माहितीच असेल भरणा नाक्यातलं. सो इथे वरती हॉल आहे. सो त्या हॉलला लग्न आहे. सो ते आता आम्ही बघायला चाललो. मी पण अजून बघितलं नाही कधी. सो फर्स्ट टाइमच आहे. सो आम्ही चाललोय आता बघायला. मॅडम झाड बघा केवढ्यावर. हा हसताय?
काय मजाक चालू आहे.
अरे केवढं आहे असं म्हणतोय मग. पाचशे सहाच्या खुर्च्या बसतील ना. सो गाईज आम्हाला घ्यायचे फॅन दोन. गरमी एवढी वाढली आणि लग्नात माणसं पण येतील भरपूर घरी. सो दोन फॅन एक्स्ट्रा घेणार आहे आता आम्ही. ते आपलं इथे येत आहे ना. कसलं यूट्यूबचं नाही, ते पैसे आल्याशिवाय टाकायचे नाही यूट्यूबचं सिम्बॉल. तुम्ही काय घेतलं? सोन्याची ऐकूया. ते मडक्यात टाकतात त्याला. आपल्या लग्नात कुणी आणलेली मला नाही माहिती, मी नव्हती घेतली. इकडे कदम टाकलंय मागे. हात नका लावू, थांबा आधी, ते सुकलं नाही, आताच लावलेलं.
ओके, फायनली सगळ्या वस्तू घेऊन झाल्या आहेत. फॅन कुठले घेतला रे?
क्रॉम्प्टन.
क्रॉम्प्टन. मी इथेच होतो, हे लोक गेले होते घ्यायला. आणि आता आम्ही चाललोय सासरवाडीत माझ्या. तिकडे आमच्या सासरेबाबांनी मोठी मोठी कलमं लावलेली आहेत. त्याच्यानंतर <laughs> चिकू पण आहेत, त्याच्यानंतर केळी पण आली आहेत. सो आता ते बघायला जायचंय. सो बघूया आपल्याला काय काय मिळतंय ते आता, कारण की ते सगळे मुंबईला आहेत. जो काय आता माल भेटेल तो सगळा आपलाच आहे.
केळबे काढून आणू आपण याला. अंगणी लावा झाड. इकडे खातात.
आणि तुमच्याकडे गाडी आहे, झाडं सगळी सुकले तो.
यांच्याकडची माणसंच माणसंच चुकलेली आहेत.
पाणी घालायला कोण नाहीये ना.
ए चला चला, परत उशीर होईल. सो गाईज, हे आपल्या अनुजाचं माहेरचं घर, मॅडमचं माहेरचं घर. मॅडम आंबे एकदम लाल लाल झाले आहेत काढण्यासारखे, फुल भरले आहेत. आत्ता उतरायला पाहिजे होता तो या टायमिंगला. पडलाय
आपल्या आमटी आमच्याकडेच आहे रिक्षाला वरून.
नाही, हापूस आहे म्हणतात.
हा एवढा मोठा?
हां हा हापूस आहे ना,
हा एवढा मोठा
मस्त आहे.
हा तुमचा आहे ना?
कच्चा आहे.
बघू.
हापूस आहे.
हापूस आहे. बघ ते वास
आता उतरवायला पाहिजे.
आत्ता उतरायला पाहिजे. लाल लाल झालेत,
हम्म, हा पूर्ण एक पिकलाय.
खतरनाक तयार झालेत एकदम फुल आंबे प्युअर.
हाच नाही.
चेहरा वास घेत देठाचा.
हा आणि केळ कुठली पडली म्हटले? हे होय, हे कोयती आहे का आपल्याकडे? कोयती आहे? हा ना, कोयती आहे ना. केळबा घ्या ह्यातला. हे बघा केळ पण पडली इकडे आमच्या सासरी बुवांची.
तुम्ही
हे चिकू पण घ्या काढून, चिकू पण आपलेच आहेत. प्रतीच का हे कर, हाता घालशील तसा. त्या साईडने जा, नाही तर खाली पकड, केलबा पकड.
हा काढू का कोका?
काढून टाक, तेवढ्याची काय भाजी होणार नाही. हम्म बस. हे चुना लावून ठेवला की पिकतील दोन दिवसात. तयार झालेले आहेत काही. व्हिडिओ दाखवते ना त्यांना, बघायचं आहे सासरी भुवन आंबे आलेत की नाही ते. तोतापुरी आहे हे की कुठे
हो दाखवू ना.
एकच लागलाय? हा तेरी
इथेच आहे आणि एक दुसरा छोटासाच आहे तो मोठा.
इथला तू बघा किती आहेत ते. हे कसे न्यायचे आता एवढे? मला टेन्शन आला. गाडीत बसणार नाहीत ते काजू.
ते आता आम्ही लावलेले त्याची काजू.
काकांकडनं पोता घ्या.
नाही आंब्याचं ठीक आहे, काजू कसे नेणार तेच टेन्शन आहे मला. गाडी तेवढा लोड घेणार नाही माझी.
म्हणून सांगतो गाडी मोठी घे, एवढीशी गाडी घेतली.
हा ना, एवढीशी घेऊन जायचं कसं नाही ना.
मग काय. आणि त्याच्यात केळबा पण एवढा मोठा आहे ते केळी.
हो नाही आले काजू काय
बघू द्या मला. काय काय कुठे आहेत?
झाडाप्रमाणे झाडाप्रमाणे आलेले.
काय कुठे हे?
काजू. हा.
अरे बाप रे, आता एवढे न्यायचे कसे? मला त्याचंच टेन्शन आहे. हा इथे आहेत सुकलांबे आहेत भरपूर. हे बघ इथे दोन आहेत वर.
कशात तरी पिशवी ती.
मॅडमसाठी सगळे तयार होत आहेत.
हा
<laughs> मॅडमसाठी तयार होत आहेत.
आहे असं बघायला मस्त वाटायचं तुरीचं तूर काढा नाही खाद्यानं हे होईल ते खरं आहे त्यांचा.
हम्म हां
ते खर्च जास्त होत चालला आमचा. दोन दिवसाला पोता लागतोय, पुरत नाही.
खाद्य पण आता तेवढंच खातील नाही, मोठे झाले ते एकदम.
मग दोन हजार पोतं झालाय आता.
पुड्याच्या भाजीला जायचं. पुड्याची भाजी आली असेल. हा गाणी लावा ना आता तुमच्याकडे नाही.
त्याच्या आवाजामुळे त्यांना कळलं. सगळ्यात आमचा प्लॅन फ्लॉप झालाय. आम्हाला वाटलं मॅडम घाबरतील आणि अशा दचकन उठतील, पण नाही, Plan flop.
सागरमुळे झालं सगळं.
मी म्हटलं आवाज
संपून पालख्या बघा निघाल्या परत आपापल्या गावाला रिटर्न.
असतानाची
पपई.
काय करता बाय? पिकलाय काय?
वाईट आलं.
कच्चा आहे तो.
काय पिकलंय?
कोकंब पिकले असतील इथं, मी काल दोन काढले होते.
वर आहेत, वर असतील.
हा झिल झिलान ना झिला झिल्यान येतील खाली. कोकम बघा भरपूर लागलेत आता, हिरव्या कलरचे, त्याच्यामुळे तुम्हाला पानात आणि कोकममध्ये दिसणार नाही फरक. पण कोकम भरपूर आले यावर्षी आमची. पण पिकायला कालपासूनच लागले, काल दोन खाल्ले मी.
मला वाटलं हिरव्या पिकून लाल होतात ते मिरची.
काय मिरची नाही, लवंगी मिरची आहे ना ही ग,
आपले होते रात्री पांढरे.
पांढऱ्या. हां पण ह्या वापरतेस कुठं, उगाच आपल्याला लावलेस.
रोपा रुजलेला तर
मग ते जेवणात नाही टाकून चालत.
भारी तिखट, लय तिखट.
हा खाऊ एक खाऊन दाखवा मला.
ह्याच्या पण आले आहे बापू, आई बाई.
हा हो हा हो करतील. कोंबडी कुठे गेली तुझी आज सगळी? इथे मला दिसा ना एक पण कोंबडा. उडूया काय का आज मॅडम? तुम्हाला खायचा काय गावठी कोंबडा आज?
ह्याची मांडी कापाय.
हा मग अशी आणाय पाहिजे होतो आपण त्यांच्याकडनं ना एक.
त्या दिवशी कापली नाही एक पिशवी त्याला ना.
या दोघी इकडे किचनमध्ये काय करतायत बघू द्या. स्पेशल सासवा सुना काय नसतंय.
काय
चिकन फ्राय ह्याच्यात काय होतंय हो?
कलेजी फ्राय उडेल.
उघडून बघू का? माझं काळीच. आणि त्याच्यात काय करताय?
काय ते केली?
कोंबडी आहे, पिल्लू आलं, पिल्लू काढताय शोधून.
नाही ना.
मग गावठी अंडी आहेत ना.
हम्म.
याला थोडासा मसाला कमी पडलाय हो मॅडम. काय हो, त्याला थोडासा मसाला लावा.
मसाल्यातलं जास्त खायचं नसतं.
<laughs> ए लावायला कोटिंग नाही आली, कोटिंग आली पाहिजे, मस्त टेस्ट आली पाहिजे ना त्याला. अरे ते भाजीतली ग्रेव्ही बिवी सांगितलं मी.
आता
हे असलं असं थोडंसं चटकदार पदार्थ कसे थोडेसे मसाला लावूनच पाहिजेत फ्रायवाले, तर त्याला चव येते.
नाही नाही नाही, उलट हे पण नाही. हे तुम्ही आधी नाही सांगितलं. आम्ही पण स्ट्रॉंग आहे. नाही, बंद करा मग सांगते.